नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि pahelgamमध्ये जो आतंकवादी हल्ला झाला होता त्याच्यामध्ये जवळजवळ 28 पर्यटक मृत्यू पावले होते. त्या घटनेला आज 7 दिवस पूर्ण झाले आणि असे 7 दिवस पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने ह्या पर्यटकांना प्रत्येकी 50 लाख रुपये आणि सरकारी नोकरी जाहीर केलेली आहे. वास्तविक सरकारची आर्थिक परिस्थिती डबघाईला आली आहे असं अजित पवार सांगतात. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायला आश्वासन देऊन सुद्धा वास्तविक शेतकऱ्यांचा ह्या राज्याच्या तिजोरीवर खरा अधिकार आहे वास्तविक बघितलं तर, कारण शेतकरी दिवस रात्र थंडी, ऊन, वारा, पाऊस, पाणी ह्या सगळ्या परिस्थितीत शेतमाल पिकवीत असतो आणि तो माल पिकवीत असताना शेतकऱ्यांना कुठल्याच भावाची किंवा त्याच्या शेतमालाला योग्य भाव मिळेल याची शाश्वती नसते. शेतकरी शेतमाल पिकवल्यानंतर तो त्याच्या खळ्यावर आल्यानंतर, त्याच्या ताब्यात आल्यानंतर जेव्हा विकायला जातो तेव्हा तो दहशतीत असतो. केंद्र सरकार, राज्य सरकारची मोठी दहशत, नरेंद्र मोदी यांची एवढी दहशत शेतकऱ्यांमध्ये सत्तेवर आल्यापासून एवढी दहशत निर्माण झालेली आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालावर कधी निर्यात बंदी लावली जाईल, कधी आयात लावली जाईल, कधी त्यांच्यावर 40-40, 50-50% निर्यात शुल्क लादला जाईल आणि अशा प्रकारे वेगवेगळे कृत्या करून, वेगवेगळे प्रयत्न करून नरेंद्र मोदी सरकार हे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पडतं. परिणामी शेतकरी कर्जबाजारी होतो, त्याच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही आणि शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती डबघाईला जाते. त्याच्या लेकराबाळांचं, त्यांच्या शिक्षणाची आबाळ होते, त्यांच्या मुलांना कपडे मिळत नाही, इतकी दयनीय अवस्था अगदी महाराष्ट्र म्हणजे राज्यात आणि देशामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्येचं एक स्मशानभूमी झालेलं आहे. अशी परिस्थिती असताना स्वतःच्या निवडणुका जिंकण्यासाठी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण नावाची योजना आणली आणि त्या योजनेतून प्रचंड म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या जवळजवळ एक महिन्याचं जेवढं उत्पन्न आहे तितके खर्च ते लाडक्या बहिणीवर करतात. जवळजवळ 45,000 कोटी रुपये हा एका वेळेस एका वर्षाचा खर्च लाडक्या बहिणीवर उधळपट्टी करण्याचं काम यांचं चालू आहे, फक्त स्वतःला मतं मिळवण्यासाठी. आता त्याच्यात काही बहिणी यांनी दोडक्या करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, त्यांना निकष लावून या योजनेतून बाहेर करण्यात येत आहे. परंतु अशी राज्याची एकूण सगळी परिस्थिती असताना लोकांना कुठल्या योजना द्यायला एसटीला, ST सारखा जिथं प्रचंड कष्ट करणारे ड्रायव्हर आणि कंडक्टर असतात अशा लोकांना द्यायला यांच्याकडे पगार नाही, 50% पगार दिलेला आहे. NRHM सारखा आरोग्य विभागाचा जो प्रोग्राम आहे त्या प्रोग्राममध्ये जे कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना द्यायला यांच्याकडे 6 महिन्यापासून पगार नाही. सगळे पैसे यांनी लाडकी बहिणीवर उधळले. परंतु तसंच इतर जे काही राज्यामध्ये कंत्राटी कर्मचारी आहेत सरकारकडे, त्या सरकारच्या कर्मचाऱ्यांना यांना अक्षरशः 3-4 महिने झाले तसे पगार द्यायला नाही. तुम्ही बातम्या बघितल्या असतील. आणि अशी परिस्थिती असताना, राज्याची आर्थिक परिस्थिती डगघाईला आलेली असताना आता जे लोक वास्तविक जे लोक पर्यटनासाठी गेलेले होते, जे पर्यटक गेले होते त्यांच्याबद्दल देशामध्ये कोणालाही काही म्हणणं नाही. ते त्यांचा मृत्यू झाला त्याच्याबद्दल सर्वांनाच सहानुभूती आहे, सर्वांनाच दुःख आहे. जे झालं ते अतिशय चुकीचं झालं आणि ह्या चुकीचं होण्याला वास्तविक नरेंद्र मोदी हे जबाबदार आहे, अमित शहा हे जबाबदार आहे. कारण अमित शहा यांनी फक्त देशामधले वेगवेगळे सरकार पाडायचे, आपल्या विरोधातले जे लोक आहेत ते सरकार पाडायची, त्यांच्यावर ईडीच्या विरोधी पक्षातल्या लोकांवर ईडीच्या धाडी घालायच्या, त्यांच्यावर खोट्या केसेस करायच्या आणि आपल्या भाजपमध्ये यायला त्यांना भाग पाडायचं. अशा प्रकारे आपलं सरकार कुठून तरी तिथं तयार करायचं लोकांचं जनमत नसताना सुद्धा. मग अशा परिस्थितीमध्ये यांनी देशाच्या सुरक्षेकडे कुठलंही लक्ष दिलं नाही, फक्त ईडीच्या लोकांवर धाडी घालायच्या, आपलं सरकार तिथं स्थापन करायचं, याच्यापेक्षा यांनी कुठलंही काम 10 वर्षामध्ये केलेलं नाही. फक्त भारताचं काम करायचं सोडून यांनी भाजपसाठी काम केलं भारताच्या नावाखाली आणि राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती अशा खोट्या खोट्या वल्गना केल्या आणि खोटा आव आणून राज्याला आणि देशाला डबघाईला आणलेला असताना आता यांनी जे लोक पर्यटनासाठी गेले त्यांना हे सरकारी नोकरी आणि 50 लाख रुपये प्रत्येकी जाहीर केलेले वास्तविक ST कर्मचाऱ्यांना किंवा जे मोठ्या कष्टाची कामं करतात, कंडक्टर असतील, बस ड्रायव्हर असतील किंवा NRHM सारखे कंत्राटी कर्मचारी असतील, ते अशा ठिकाणी आरोग्य सुविधा देतात. डोंगराळ भागात, आदिवासी भागात त्यांना 10-10 हजार, 12-12 हजार रुपये इतका फक्त महिन्याला पगार असताना ज्यांना खरंच पैशाची गरज आहे त्यांना पैसे न वाटता राज्याच्या तिजोरीची उधळपट्टी करण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तसंच आता बिळात लपून बसलेले एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेलं आहे. वास्तविक जे खरे कष्ट करतात, शेतकरी असतील, राज्यातले कामगार असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, ST driver असतील, STचे कर्मचारी असतील, त्यांचे कष्ट हे प्रचंड असतात. ते खरं राष्ट्रासाठी काम करीत असतात, परंतु त्यांना दुर्लक्ष करून त्यांचे 6-6 महिने पगार न देता अशी पैशाची उधळपट्टी ही 50-50 लाख रुपये अशा लोकांवर, हे लोक जे काही राष्ट्रासाठी समर्पण द्यायला गेलेले नव्हते, हे पर्यटनासाठी गेले होते, यांच्याकडे गडगंज पैसा आहे, मग ते पैसे आपले संपवण्यासाठी किंवा मौज मजा करण्यासाठी, मजा मारण्यासाठी हे लोक गेलेले होते. त्यांच्याबद्दल संवेदना आहे, सहानुभूती आहे, जरूर आहे सगळ्यांनाही, तुम्हाला आम्हाला, परंतु ज्यांच्याकडे अगोदरच भरपूर पैसा आहे आणि राज्याची आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली असताना असं पैशाची उधळपट्टी करणं हे चुकीचं आहे. आणि त्याच्यातले 90 ते 95% लोक हे विशिष्ट समाजाचे, म्हणजे प्रशांत कोरटकरने सांगितल्याप्रमाणे हे बामणाचं सरकार आहे, त्याच जातीचे किंवा त्याच त्यांच्या सरकारच्या प्रतिनिधींचे, म्हणजे नागपूरचे जे काही देवेंद्र फडणवीस आहे, नागपूरचे नेते, त्यांच्या जातीचे असल्यामुळं कदाचित एवढी उधळपट्टी त्यांच्यावर सुरू आहे. त्यांना सरकारी नोकरी, वास्तविक सरकारी नोकरी ही शेतकऱ्यांना दिली पाहिजे. जे आत्महत्या करतात शेतकरी, शेतकऱ्यांना किती रुपये देता हो तुम्ही? फक्त 1 लाख रुपये आत्महत्या केल्यानंतर, ते सुद्धा तुम्ही 3 हप्ते करून देतात 1 लाख रुपये. 30-30 35-35 हजार रुपये तुम्ही फक्त शेतकऱ्यांना देतात. लाज वाटली पाहिजे या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना. ज्या लोकांकडे ऑलरेडी पैसे मजा मारायला जे हिंडायला जातात ते काही देशासाठी शहीद व्हायला गेले नव्हते, देशासाठी ते सीमेवर लढायला गेले नव्हते. आणि त्यांच्या घरातले कुठलेही लोक कधी मागच्या 10 पिढ्यात मी सांगतो देशाच्या सैन्यात नसतील किंवा देशासाठी त्यांचं खरं तर समर्पण नसणारे, किंवा असलं तर त्याच्याबद्दल आम्हाला काही अडचण नाही आहे, ती त्यांची जबाबदारी आहे. परंतु गोरगरिबांवर पैसे खर्च न करता राज्याची तिजोरी ही उच्चवर्णीय आणि उच्च आर्थिक गटातल्या लोकांवर उधळपट्टी करण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी चालवलं. राज्याचा गाड्या, आर्थिक गाडा डबघाईला आणून त्याचा चुराडा करण्याचं काम अक्षरशः चाललेलं आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही एकदम चुकीची.